नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे.
भारतातील महाराष्ट्र एक असा राज्य आहे की ज्याने गौमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. पण हा दर्जा जरी शासनाने दिलेला असला तरी गौवंश हत्या थांबलेली नाही आहे. याबद्दल आपण नेहमीच बघत असतो, महाराष्ट्रातील अनेक गौसेवक जे आहेत किंवा गौरक्षक जे आहेत ते दरवेळेस कसायांकडून गौवंश वाचवतात, सोडवतात आणि पुन्हा तेच कहाणी रोज सुरू असते. माझ्यासोबत राहुलजी वर्तले आहेत, त्यांनी आत्तापर्यंत शेकडो गौवंश वाचवलेला आहेत. ते आपला अनुभव थोडक्यात सांगतील.
जसं की आपण बघतोय की आपलं महाराष्ट्र हा पहिलं राज्य आहे की ज्यांनी गौमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. परंतु त्याच महाराष्ट्रामध्ये होतंय काय आज, जसे की महाशिवरात्री, महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला आपण एक 28 गोवंश कंटेनरमधून, पॅक बॉडी कंटेनरमधून गौरक्षकांनी वाचवले. तर मला हे म्हणायचं आहे की जर गौरक्षकांना हे कंटेनर मिळू शकतात, त्याची माहिती मिळू शकते, तर पोलिसांनाही ते मिळाली पाहिजे. परंतु होतंय काय, काही ठराविक भ्रष्टाचारी लोकसेवकांमुळं, पोलिसांमुळं हे गोवंश इथून सरळ सरळ हैदराबाद, तेलंगणा येथे कतलीला जात असतात. मागच्या महिन्याभरामध्ये जवळपास 8 ते 9 कंटेनर पकडलेले आहेत आणि मला वाटतं ज्या ठिकाणाहून कंटेनर येतात त्या ठिकाणाहून आपण जवळपास आत्तापर्यंत एक 500 जनावरांची कारवाई केलेली आहे, जालना, संभाजीनगर तसेच परभणी या ठिकाणी. तर मला असं वाटतं की जे सिल्लोड आहे, आपण म्हणतो ज्या ठिकाणी गोवंश एकत्रित जमा केले जातात, बोरगाव बाजार असेल, सिल्लोड असेल किंवा वडोद बाजार असेल, त्या ठिकाणी मोठी कारवाई व्हायला पाहिजे. आणि जे आत्ता गौरक्षकांवर हल्ले होत आहेत व त्यांच्यावर वारंवार मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत, त्यांच्या सुपाऱ्या दिल्या जातात, तर मला असं म्हणायचं आहे की पोलीस प्रशासनाने आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्यावर कडक अंमलबजावणी केली पाहिजे. अन्यथा हे गोवंश कसे तर थांबणारच नाही. नाहीतर मग सरळ सरळ एकच करा, तुम्ही गौरक्षकांना तशी परमिशन द्या की तुम्ही तुमच्या पद्धतीने गोरक्षण करा. आम्ही सक्षम आहोत, सर्व गौरक्षक सक्षम आहेत की गौतस्करांना त्यांचा धडा कसा दाखवायचा हे दाखवू शकतात. आता मागे बघितलं असेल आपण, जवळपास महिन्याभरामध्ये इथं 4 ते 5 टन गोमांस जप्त केलेले आहे पूर्ण जालना जिल्ह्यामध्ये. तर गौरक्षकांना त्याची माहिती मिळते, परंतु पोलिसांना ती माहिती दिल्यानंतर थोड्या वेळानंतर तिथून ते पूर्ण गोमांस तिथून पसार केलं जातं. तर आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे, विनंतीच म्हणेल मी की असे कुठल्याही प्रकारचं गैरकृत्याला तुम्ही सपोर्ट करू नका, समर्थन करू नका. अन्यथा जर कुठलाही पोलीस अधिकारी किंवा कुठलाही जर व्यक्ती अशा चुकीच्या गोष्टींना समर्थन करत असेल व त्यांना पाठबळ देत असेल तर त्याचा कार्यक्रम गौरक्षक त्यांच्या पद्धतीने लावतो.
आपलं नाव आणि आपल्याकडे काय जबाबदारी?
माझं नाव राहुल कालिदासराव वर्तले. माझ्याकडे देवगिरी प्रांत गौरक्षा प्रमुख बजरंग दल अशी जबाबदारी.
नाही, ह्या टायर खाली लोटावं लागेल. सरकार गेलं ते खाण्यापिण्याने गेलं विचारा ते. नाही नाही, मध्ये जाऊ द्या मध्ये.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.